प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था विविध योजना राबवून शिक्षकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवू शकतात. शिक्षकांना दुसऱ्याकडे जाण्याची गरज भासणार नाही. त्यांच्या सर्व गरजा या पतसंस्था पूर्ण करू शकतात. त्यासाठी जी ताकद हवी असेल ती आम्ही देऊ, असे आश्वासन मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी दिले. रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचा शताब्दी वर्ष महोत्सव सोहळा शाक्त्रेक्य समाज सभागृह, कुरुळ, अलिबाग येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आ दरेकर बोलत होते. यावेळी खा धैर्यशील पाटील, आ महेंद्र दळवी, आ संजय केळकर, शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केणी, रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष राजेश सुर्वे, सर्व संचालक आणि जिल्हाभरातील पतसंस्थेचे सभासद असलेले शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिक्षकांना घर विकत घेण्यासाठी प्राथमिक शिक्षक पतसंस्थेने योजना राबवावी. त्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून मदत दिली जाईल. या पतसंस्थेसाठी कर्जरूपाने साठ कोटी रुपयांची मदत करू, अशी घोषणा आमदार दरेकर यांनी यावेळी केली. रायगड जिल्ह्यात सहकार फारसा वाढला नाही. या जिल्ह्यात सहकार वाढला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. शिक्षकांची पतसंस्था टिकणे गरजेचे आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून जी मदत लागेल ती मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेन, असे आमदार महेंद्र दळवी म्हणाले. सकाळच्या सत्रात खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची स्थापना शंभर वर्षांपूर्वी करण्यात आली. या पतसंस्थेने खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याच्या सहकाराला आकार दिला. कायम शिक्षकांची संख्या कमी होत आहे. अशा परिस्थितीत ही पतसंस्था टिकवण्याचे आव्हान आहे. त्यासाठी सरकारकडून मदत मिळवून देण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन, असे खासदार धैर्यशील पाटील म्हणाले. पतसंस्थेचे अध्यक्ष राजेश सुर्वे यांनी प्रास्ताविकात संस्थेच्या कामगिरीचा आढावा घेतला. पतसंस्थेचे आजी माजी संचालक, पदाधिकारी, गुणवंत शिक्षक, विविध स्पर्धांमध्ये विजेते ठरलेले शिक्षक, कर्मचारी यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अजित हारवडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. बाईट एक राजेश सुर्वे, रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष.